नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. हा आहे अंगणातला व्हिडिओ. अंगणामध्ये तुळशीचं झाडं, केळीचं झाड अशा पद्धतीनं आणि दारात छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आणि आज आहे थोडासा स्पेशल मेनू तुमच्यासोबत शेअर करणारा. सकाळी सकाळी मी काय करत असते, कोमट पाणी पित असते. कोमट पाणी कशासाठी? ज्यांचे केस गळत आहेत त्यांच्यासाठी एक रामबाण उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो म्हणजे माझा एक नियम आहे सकाळी कोमट पाणी पिणे. कधीपासूनचा? लॉकडाऊनपासूनचा. म्हणजे जेव्हा कोरोनाचा व्हायरस आपल्या भारतामध्ये आला तेव्हा कोणी कोणाच्या तरी याच्यातून मी ऐकलं होतं की कोमट पाणी सकाळी पित जावं. अगदी बऱ्याच वर्षापासूनची ही गोष्ट चालू झालेली आहे आणि आता कोमट पाणी जर पिलं नाही तर अजिबात करमत नाही. तर त्याच्यासोबत पित असते आवळ्याचा ज्यूस. ज्यांचे केस गळतात, ज्यांना हेअरफॉल होतो त्यांच्यासाठी आवळ्याचा ज्यूस हा सगळ्यात मोठा रामबाण उपाय आहे केस न गळण्यासाठी. आणि आज तुमच्यासोबत घरगुती केक कसा बनवायचा हे शेअर करणार आहे. मी मार्केटमधून संत्री आणली होती आणि संत्रीचा रस काढून आधी आपण संत्रीची साल थोडीशी किसणीनं किसून घेतलेली आहे. एक संत्रीचा रस अशा पद्धतीनं काढला. घरच्या घरी तुमच्या घरातल्या साहित्यापासून केक कसा बनवायचा हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि याच्यामध्ये घेतलेला आहे दोन चमचा मी बेकिंग पावडर. आधी आपण बेकिंग पावडर टाकून घ्यायचे आहे.
इथे मी चार चमचे मिल्क पावडरचा वापर केलेला आहे आणि साधारण दोन चमचा बेकिंग पावडर वापरलेली आहे. केक तुम्ही घरातल्या साहित्यापासून कमी वेळेत बनवू शकता.
आणि पिठी साखर घेतलेली आहे चार ते पाच चमचे, कारण मला थोडा गोड केक बनवायचा होता आणि घरी खायला मुलांनाही थोडासा गुळमट केक छान वाटतो. माझ्याकडे इसेन्स वगैरे काहीही नव्हतं, फक्त मैदा, संत्रीचा ज्यूस, संत्रीचा.
हे आता सगळ्यात शेवटी आपण बेकिंग सोडा टाकून घेणार आहोत. आपल्याला आता हे मिक्सचर मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचा इथं मी तेल टाकून घेणार आहे, कारण तेल आणि बटर जर असेल तर बटर वापरा. माझ्याकडे बटर नव्हतं म्हणून मी तेल टाकून घेतलेलं आहे. फक्त तेलाला वास नसावा, बिना वासाचं कोणतंही तेल चालेल, रिफाईंड ऑइल. आणि इथं मी दूध टाकून घेतलेलं आहे एक वाटी. मिल्क पावडर टाकलेली होती चार चमचे, आधीच टाकली होती बघा.
मी परत एकदा या जिन्नस सांगते तुम्हाला. सगळ्यात आपण आपण आधी घेतलं होतं संत्रीचा रस, त्याच्यावरती त्याचा थोडासा किसून घेतलेला पल्प आणि नंतर त्याच्यामध्ये ॲड केली ती चार चमचे मिल्क पावडर, नंतर चार चमचे पिठी साखर आणि दोन चमचे मी बेकिंग पावडर टाकलेली होती. नंतर आपण सगळ्यात शेवटी आपण बेकिंग सोडा वापरणार आहोत. त्या याच्यामध्ये आपण जितकं बसेल म्हणजे एक वाटी ते दीड वाटी अंदाजे मी दूध टाकून घेतलं आणि या मिश्रणामध्ये साखर फक्त ॲड केलेली आहे आणि थोडंसं तेल. आता फक्त मैदा आपल्याला चाळून घ्यायचा होता, तो जो की मी चाळून घेतलेला आहे. चाळलेला मैदा कधीही वापरावा, कारण फ्लफी होतो, लगेच मिक्स होतो, गाठी वगैरे राहत नाहीत, काही किडा वगैरे त्याच्यामध्ये आढळत नाही यासाठी. आणि छान असं क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. सगळ्यात शेवटी एक चमचा मी बेकिंग सोडा टाकलेला आहे. आणि ह्या टीनमध्ये म्हणजे ज्या टीनमध्ये आपण ब्रेड बनवतो, तुमच्याकडे घरात कोणतंही भांडं असेल तर ते तुम्ही वापरू शकता. कुकरचं भांडंही तुम्ही केकसाठी वापरू शकता. आता हे करताना मी आधी गॅस ओट्यावरती गॅसवरती पातेलं ठेवलं होतं प्रीहीट होण्यासाठी. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर चौदा मिनटं तुम्ही प्रीहीट होण्यासाठी ओव्हन इंडक्शन मायक्रोवेव्ह मोडवरती ठेवू शकता. पण जर तुम्ही पातेल्यात करत आहात तर पातेलं दहा मिनटं कमी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवा आणि त्याच्यामध्ये बघा तीस मिनटं आपल्याला हा केक लावून द्यायचा आहे कमी गॅसवरती. अगदी छान केक बनलेला आहे आणि हा जो येलोइश कलर दिसतोय ना तो संत्रीचा कलर आलेला आहे. मी कोणताही कलर वापरला नाही. कमी गॅसवरती खूप छान बेक झालेला आहे हा केक. जर तुमच्या घरी केक खायला, ब्रेड खायला आवडत असतील तर घरच्या घरी थोड्याशाच साहित्यातून बनवलेला हा केक एकदा करून बघा आणि कसा वाटला हे माझ्यासोबत नक्की शेअर करा. जर तुम्हाला याबद्दल काही अजून माहिती हवी असेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्येही कमेंट करू शकता. आता बघा टूथपिकनं मी चेक करून घेतलं, खूप छान बेक झालेला होता. वास तर अगदी घरभर पसरलेला होता. खूप सुंदर हा केक लागला. तुम्ही हा केक चहासोबत तसेच नाश्त्यासोबत जाम लावूनही खाऊ शकता. अगदी सुंदर होतो, घरात मुलंही खूप आनंदी होतील. एकदा माझ्या सांगण्यावरून अशा पद्धतीचा केक बनवून तर बघा आणि मला कसा झाला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अगदी ढोबळमानाने घेतलेली साहित्य आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.